नमस्कार मित्रांनो, अशा व्यक्तीच्या मागे लागू नका ज्या व्यक्तीला तुमची किंमतच नसते. म्हणजे बघा, जर कोणी तुम्हाला बोलायला तुमच्यासोबत उत्साही नसेल आणि तुम्हाला त्याच्याशी बोलावं वाटत असेल, पण मित्रांनो समोरची व्यक्ती तुमच्याशी बोलू इच्छित नाही जेवढं तुम्ही त्याच्याशी बोलू इच्छित आहात, मग तर बस झालं, त्या व्यक्तीसोबत तुम्ही बोलणं लगेच बंद करा, कारण त्याचा तुम्हाला त्यातून काहीच रिस्पेक्ट मिळणार नाही, नाहीतर तुम्हाला एकतर खूप जास्त त्रास होईल. मुली जास्त करून त्या व्यक्तीवर नजर नाही मिळवू शकत ज्याला त्या पसंत करतात. तुमच्या आवडत्या व्यक्तीचं बिझी असणं पण तुम्हाला इग्नोर केल्यासारखं वाटेल. मित्रांनो, खूप सारे लोक हे ऐकून खुश होत नाहीत की पुढे त्यांच्याबरोबर चुकीचं होणार आहे. वय आणि प्रेमाचं काय देणं घेणं नसतं, जिथं विचार जुळतात तिथंच खरं प्रेम होतं. जेव्हा कोणतीही स्त्री एखाद्या व्यक्तीची आठवण काढून तडपत असेल त्यावेळी तो व्यक्ती पण बेचैन होतो, त्या स्त्रीचे विचार त्याच्या मनात येऊ लागतात. पण मित्रांनो, हे तेव्हाच घडतं जेव्हा त्यांची इमोशनली अटॅचमेंट असेल किंवा त्यांचं नातं एका लेवलवरती जोडलं गेलेलं असेल, हे तेव्हाच शक्य होतं. दुसऱ्यांना तुमच्या आयुष्यात किमती बनवायचं असेल तर तुम्ही स्वतः जीवनात स्वस्त व्हाल.